नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि पुन्हा एकदा M P S C कडून महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे एकशे छप्पन जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. तर कोणतं पद आहे आणि या संदर्भामध्ये आपल्याला काय क्वालिफिकेशन हवं आहे, किती पेमेंट असेल, या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती पाहण्यासाठी आपला चॅनल जर अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही जॉब आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर मित्रांनो बघा, पोस्ट नेम आहे महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाकडून शासकीय मुद्रण, लेखन सामग्री व प्रशास प्रकाशन संचालनालय मुंबई यांच्या आस्थापनेवरील उपव्यवस्थापक व व्यवस्थापक लहान मुद्रालय मुद्रणालय अंतर्गत प्रशिक्षण अधिकारी गट अ दोन जागा आहेत. आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संचालनालयातील वरिष्ठ संशोधक अधिकारी गट अ नऊ जागा आहेत. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून अधिक अधीक्षक व तत्सम पदे सामान्य राज्य सेवा गट ब प्रशासन संस्था प्रवर्गातील संवर्गातील पद छत्तीस आहेत. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या आधिपत्याखालील आयुक्त अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या कार्यालयातील औषध निरीक्षक गट ब अन्न व औषध प्रशासन संवर्ग एकशे नऊ जागा, अशा टोटल एकशे छप्पन जागांकरता ही जाहिरात आहे. ह्याच्यामध्ये आपल्या स्क्रीनवरती आपण पाहत आहोत या संदर्भामध्ये क्वालिफिकेशन दिलेलं आहे आणि एक्सपिरियन्स सुद्धा आपल्याला इथं दिलेला आहे. या संदर्भातली जी मूळ पीडीएफ आहे ती मूळ पीडीएफ आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे, तिथून आपण ती मूळ पीडीएफ डाउनलोड करू शकता किंवा आपल्याला काही शंका असल्यास आपल्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. वयोमर्यादा आपल्याला या पदानुसार आपण दिलेली आहे. हे जी पदं आहेत या पदानुसार आपल्याला वयोमर्यादा दिलेली आहे. साधारण कमाल वयोमर्यादा ही अडतीस वर्ष आहे. याच्यामध्ये बघा ऍप्लिकेशन फी जी आहे ती आपल्याला दिसते खुल्या प्रवर्गाकरता सातशे एकोणीस रुपये आणि इतर घटकाकरता बघा चारशे एकोणपन्नास रुपये फी आहे. चार नंबरची पोस्ट जी आहे त्याच्याकरता बघा तीनशे एकोण तीनशे चौऱ्याण्णव रुपये फी आहे आणि इतर घटकांकरता दोनशे चौऱ्याण्णव रुपये फी आहे. याच्यामध्ये अर्ज दाखल करण्याची सुरुवात ही एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. अर्ज करण्याची लिंक जी आहे ती आपली M P S C ची जी जाहिरात आहे M P S C online dot G O V dot in याच्यावरून आपल्याला अर्ज दाखल करावा लागेल. आणि या संदर्भातली मुख्य P D F, original P D F जी आहे ती आपली website W W W dot M P S C dot G O V dot in याच्यावर सुद्धा उपलब्ध आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबणार आहे. उद्या भेटून नवीन जाहिरातीसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.